ख्रिस्त येशूमध्ये तुम्हा सर्वांना शांती असो. Good Friday, उत्तम शुक्रवार. याला उत्तम का बरं म्हणतात असा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना पडलाही असेल. या दिवशी तर येशू ख्रिस्ताला क्रूस खांबावरती खिळून मारण्यात आलं आणि तरी देखील त्यांचे अनुयायी आणि विश्वासू लोक हा दिवस उत्तम म्हणून मानतात आणि हे योग्यच आहे, कारण तुम्ही आम्ही आपण सर्वांनी पाप केलं आणि आपण देवाच्या गौरवाला उणे पडलो आहोत. म्हणून देवाने एक योजना बनवली यासाठी की आपलं तारण व्हावं, आपण पापमुक्त जीवन जगावं आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये आपली जागा असावी. आणि या योजनेचा एक भाग म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला क्रूस खांबावरती खेळण्यात आलं. हे आपल्याबद्दलचं देवाचं प्रेम आहे की येशू ख्रिस्त वधस्तंभावरती खेळल्या गेले. एक वडील जे आपल्या मुलावरती अत्यंत प्रेम करतात आणि त्याचा प्रत्येक हट्ट पुरवण्यासाठी ते प्रयत्न करतात. मुलाच्या हट्टापायी आपल्या प्रेमाच्या पोटी त्यांनी एक त्याला कार घेऊन दिली आणि त्याला समजावून देखील सांगितलं की तू गाडी चालवत असताना सांभाळून चालव, नियमांचं पालन कर. पण तरी देखील तो नियमांचं पालन करण्यामध्ये चुकला आणि त्याच्याकडून एक अपघात झाला. अपघाताचा परिणाम म्हणजे त्याच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्याला न्यायालयामध्ये नेण्यात आलं. जेव्हा कटघरामध्ये उभा होता तेव्हा त्याने पाहिलं की माझे वडीलच न्यायाधीश आहेत. त्याला वाटलं की माझे वडील आता मला सोडवून घेतील, म्हणून तो निश्चिंत झाला. आणि थोड्या वेळाने कारवाई झाली आणि सुनावणी झाली. न्यायाधीश असे म्हटले की या मुलाचा गुन्हा याबद्दल याला जन्मठेपेची शिक्षा द्यावी. जर कोणी याला सोडवू पाहतो तर याच्यासाठी 10 लाख रुपये खंडणी म्हणून द्यावे लागतील. हे शब्द ऐकून मुलगा कोसळला आणि रडू लागला. अति दुःखी तो झाला. त्याला वाटलं मी माझ्या वडिलांची आज्ञा पाळली असती तर किती बरं झालं असतं. आज हा गुन्हा माझ्यावरती नोंदवला गेला नसता आणि मला इतकी कठोर शिक्षाही झाली नसती. असा विचार करत असता तो पाहतो त्याचे वडील न्यायासनावरून उठले, ते खाली आले, आपल्या असिस्टंटला कारमधून एक बॅग आणायला सांगितली आणि त्या बॅगमधून 10 लाख रुपये मोजून खंडणी म्हणून पोलीस इन्स्पेक्टरला दिले आणि ही खंडणी भरून त्यांनी आपल्या मुलाला सोडवून घेतलं. हे वडिलांचं प्रेम असतं आणि अशा प्रकारचं प्रेम परमेश्वर तुम्हामावरती करतो. म्हणून तर त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला निवडलं की तो वधस्तंभावरती खिळला जावा. त्याचं वधस्तंभावरती खिळण्याचं स्वरूप असं होतं की त्याच्या हातापायामध्ये खिळे ठोकलेले होते, त्याच्या अंगावरती कितीतरी जखमा होत्या आणि त्याच्या डोक्यावरती काट्याचा मुकुट होता.
अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये जेव्हा तो लटकलेला होता प्रियांनो, त्याने आपल्यासाठी देवाजवळ मध्यस्थी केली आणि तो म्हटला, हे देवा, यांना क्षमा कर, कारण की हे काय करत आहेत यांना कळत नाही. हे शब्द कोण बोलू शकतो? जो आपल्यावरती अत्यंत प्रेम करतो तो बोलू शकतो. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये असतानाही तो आपल्याला क्षमा करू इच्छितो, कारण त्याला कळतं की आपण काय करतोय आपल्याला समजत नाही. आज आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाप करतो आणि त्या पापाचं वेतन मरण आहे. याचा न्याय इन्साफ जर मनुष्याकडे नेला तर एक उदाहरण मी तुम्हाला देतो. जर कधी काळी मी चोरी केली तर मला चोर हे नाव पडेल आणि कालांतराने मी चोरी सोडून जरी दिली तर मी मरेपर्यंत लोक मला चोर म्हणूनच म्हणतील. माझी सुधारणा ही ते स्वीकारणार नाहीत, कारण की मी त्यांच्या दृष्टीने चुकी केली, मी त्यांच्या दृष्टीने गुन्हा केला आणि तो गुन्हा सर्व काळासाठी माझ्या बाजूने मोजण्यात येत होता. पण परमेश्वराच्या दृष्टीने न्याय असा नाहीये. परमेश्वर तुम्हा आम्हावरती प्रीती करतो आणि त्या प्रीतीचं प्रमाण त्याने आपल्याला मोफत दयेची देणगी दिली. ती देणगी म्हणजे येशू ख्रिस्त. आणि येशू ख्रिस्ताने आपल्यावरती कृपा केली आणि त्याच्या कृपेच्या द्वारे आज आपण आपल्या सर्व पापांची क्षमा मिळवू शकतो. रोमकरांस पत्र 3 अध्याय आणि 24 वचनामध्ये सांगितलेलं आहे, देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या द्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात. हे विनामूल्य नीतिमान ठरणारे ते लोक म्हणजे तुम्ही आम्ही प्रियांनो. देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने जी खंडणी भरली त्या खंडणीमध्ये आपली मुक्तता आहे. पापापासून मुक्ती, वाईट जीवनापासून मुक्ती आणि चांगल्या जीवनामध्ये प्रवेश हा ख्रिस्ताच्या खंडणी भरल्यामुळे आहे प्रियांनो. मागील काळी आपले पूर्वज लोक यज्ञ करायचे, हवन करायचे, अर्पण करायचे, वेगवेगळ्या प्रकारचे पशु आणि पक्षी ते अर्पण करायचे. हे यासाठी की आपल्या पापांची क्षमा व्हावी आणि आपण चांगलं जीवन जगण्यासाठी, आपल्या जीवनातल्या समस्या निघण्यासाठी या सर्व प्रथा ते मानायचे. पण आता परत असं करायची गरज नाही, कारण की तुम्हा आम्हासाठी प्रभू येशू ख्रिस्त एकदाच अर्पिला गेला. त्याच्या अर्पण केल्याच्या द्वारे आपण आज मुक्त आहोत. आपण पापविरहित जीवन जगू शकतो. फक्त गरज आहे ती म्हणजे विश्वासाची. याच अध्यायामध्ये 26 वचन सांगतं, म्हणजे आपले नीतिमत्व सांप्रत काळी असे व्यक्त करावे की आपण नीतिमान असावे. परमेश्वराची इच्छा आहे की या काळामध्ये आपण नीतिमान ठरावं. तुम्ही आम्ही आपल्या पापापासून मुक्त जीवन जगून नीतिमान ठरावं. आपल्याला दोष दाखवण्यासाठी कोणाला जागा न उरावी, यासाठी परमेश्वर तुम्हा आम्हाला बोलवत आहे. आणि आज हा क्रुसावरती खिळलेला येशू आणि त्याचा संदेश हाच आहे की तुम्ही आम्ही परमेश्वराच्या दृष्टीने अनमोल आहोत. म्हणून तर त्यांनी योजना केली आणि तुम्हा आम्हासाठी येशू ख्रिस्त दिला.
रोमकरांस पत्र 5वा अध्याय आणि 6 वचन सांगतं, आपण दुर्बळ असतानाच ख्रिस्त सुवेळी या भक्तांसाठी मरण पावला. नीतिमान मनुष्यासाठी कोणी मरणारा विराळा, चांगल्या मनुष्यासाठी मरण्यास कदाचित कोणी धाडस करेल, परंतु देव आपणावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. हो प्रियांनो, आपण पापी असतानाच योग्य वेळी ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला आणि ती योग्य वेळी त्यांनी ठरवली, ते म्हणजे आजपासून 2020 वर्षापूर्वी हा शुक्रवारचा दिवस. आणि या दिवशी आपण आपल्या सर्व पापापासून मुक्ती मिळवतो. म्हणून हा उत्तम आहे की आपण चांगलं जीवन जगण्यासाठी सुरुवात करू शकतो. हा उत्तम आहे, आपण सर्व केलेल्या पापांसाठी पश्चाताप करू शकतो. हा उत्तम आहे कारण या पश्चातापाच्या द्वारे आपल्याला क्षमेची देणगी मिळते. अजून काय मिळतं आपण पाहूया याच अध्यायामध्ये पुढच्या वचनात. तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत. हे महत्वाचं आहे की आपण देवाच्या क्रोधापासून तारले जावं. येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे आपण देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत. देवाचा क्रोध प्रकट होईल त्या दिवशी सर्व अनितिमान लोक, सर्व पाप करणारे लोक जे अजून देखील पापात जगत आहे, मरेपर्यंत त्यांनी स्वीकारलं नाही की मी पापी आहे, मरेपर्यंत त्यांनी येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवला नाही आणि त्यांना क्षमा मिळाली नाही, असे सर्व नरक अग्नीच्या स्वाधीन होतील. आणि जे तुम्ही आम्ही आज प्रभूचा स्वीकार करू, आपल्या अंतःकरणामध्ये आपले पाप कबूल करू आणि प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या पापांबद्दल क्षमा मागू, तर तो दयासंपन्न देव आपल्याला क्षमा करण्यासाठी तयार आहे. जर हा संदेश तुम्ही स्वीकारण्यासाठी तयार आहात तर प्रार्थना करा. प्रभू तुमच्या अंतःकरणाच्या द्वाराशी आहे, तो दार ठोकत आहे, त्याला आत येऊ द्या आणि तुमचं जीवन बदलू द्या. आमेन.